नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 300 ते 1100, सरासरी 700 रुपये. जुन्नर नारायणगाव 400 ते 1250, सरासरी 900 रुपये. धाराशिव 1000 ते 1300, सरासरी 1150 रुपये. वाई 800 ते 1400, सरासरी 1000 रुपये. कामठी 1500 ते 2500, सरासरी 2000 रुपये. शेवगाव 750 ते 1350, सरासरी 1350 रुपये. जुन्नर ओतूर 1000 ते 1650, सरासरी 1350 रुपये. रामटेक 1300 ते 1500, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.